शेतकरी.
नमस्कार.
आपलं परिचय करून द्या, आपलं नाव सांगा.
माझं नाव महेश परमेश्वर गायकवाड. राहणार आंबे.
आंबेगावचं आहे का?
हो.
हो. आणि याचं रोजचं खाद्य काय आहे?
त्याचं रोजचं खाद्य शेंगदाणा पेंड आहे, खापरी पेंड, चोरा पेंड. भरडा, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ.
बरं.
हां.
अजून?
अजून काय नाही, त्याला रनिंग असते, व्यायाम असतो.
किती टाइम?
दोन टाइम संधी असते. सकाळ संध्याकाळ व्यायाम असतो.
आणि व्यायाममध्ये आपण काय काय करता याचं?
त्याला रनिंगला 2 किलोमीटर रोज चालवायला लागणे असते. हो.
नांगर ते घालता का?
नाही, बैलगाडीचा हाणतो याला.
बैलगाडी.
हां.
बरं. आणि आपल्याला ही छंद कुठून लागला?
हा आमचा तिसरी पिढी आहे आम्हाला. छंद लागायला.
किती असताना पासून आपलं?
जवळजवळ आम्ही लहान असल्यापासून ही नादच आहे.
हो का? आपलं मोबाईल नंबर सांगायचं.
हो, 9322.
9322.
32.
32.
8734.
8734. राहणार आंबे.
राहणार आंबे, तालुका पंढरपूर.
पंढरपूर. आणि कितीपर्यंत मागणी झाली आणि कुठं कुठं प्रदर्शनला आपण गेलं, त्याचा थोडं परिचय करून दे ना.
त्याची मागणी 2.5 लाखापर्यंत झाली.
बरं. आणि कितीपर्यंत आलं तर आपण हे नंदी बैल सोडणार आहे?
बैल विकायचा नाही.
हो का?
हो, घरी ठेवायचा आहे बैल. ब्रिडिंगसाठी चालू आहे बैल.
ब्रिडिंगसाठी.
हां.
आणि एक गाई भरायला किती घेता?
एक गाय भरायला 1,500 रुपये घेतो.
1,500.
हां.
आणि कुठं कुठं प्रदर्शनला आपण गेलो होता?
प्रदर्शन भरपूर ठिकाणी गेलोय. 2025चा पुसेगाव चॅम्पियन बैल आहे बाजी.
पुसेगावचं?
हां, पुसेगाव 2025चा ह्या वर्षी चालू सीझनचा हा चॅम्पियन महाराष्ट्र केसरी बैल आहे.
हो का?
हां.
बर. आणि प्रदूषण झाल्यावर आपण प्रत्येक जागेला फिरता का, बाजाराला का?
नाही नाही, घरीच असतो.
हो.
प्रदर्शनासाठी तेवढा येतो बैल बैल.
हो का? बाजाराला कुठं नेत नाही?
नाही नाही, बाजाराला नाही.
बर.